सुटला रे, सुटला, सुटला, माझ्या तावडीतून सुटला. सापडला असता तर त्याच्या कॅमेऱ्याची मी खांडोळी करून टाकली असती.
अरे मला कळत नाही, एका फोटोग्राफरनी तुझा तुझ्या बायकोवर फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं?
अरे बाबा, संध्याबरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर उषा माझा गळा कापेल रे, ह्या कानापासून त्या कानापर्यंत.
उषा?
हा.
आता ही काय भानगड आहे उषा?
भानगड वगैरे काय नाही, उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे.
म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंय?
आता लग्नाची बायको म्हणजे लग्न नाही काय केलंय, काहीतरी विचारतोय.
पण हे झालं कसं?
<laughs> संध्याशी लग्न केल्यानंतर 4 वर्षांनी मला उषा भेटली.
कुठे?
मेडिकल स्टोअरमध्ये. काय झालं होतं, तिला एक औषध पाहिजे होतं. ती 4 मेडिकल स्टोअर्स फिरून त्या मेडिकल स्टोअरमध्ये आली होती, पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही. माझ्या सुदैवानं ते माझ्याकडे होतं, मी ती तिला दिलं, ती खुश झाली.
दिलं ती खुश झाली, दिलं ती खुश झाली.
येस,
चल काहीतरी फेकत.
मी तुला सांगतोय, खुश झाली म्हणजे झाली, त्याच्यावर चर्चा नाही. हा. मग काय, तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहेस, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोच कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय सकाळी 7 उमेश टो 7?
सकाळी 7 उमेश टोसा म्हणजे सकाळी 7 वाजता उषा मेडिकल स्टोर सांताक्रूज म्हणजे उषा.
आणि शनिवार रविवारी काय करतोस?
एक शनिवार रविवार इकडे, एक शनिवार रविवार तिकडे. त्यावेळी दोघींनी असं वाटत असतं की मी वाशी, पनवेल, खोपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर आहे.
हे पण फार पळापळ होत असेल नाही तुझी?
स्कूटर उगाच घेतली काय? अरे 10 मिनिटात इकडून तिकडे, तिकडून इकडे, हाय काय नाही काय.
आणि दोन्हीकडचा खर्च?
दोन्ही बायकांना नोकरीला लावलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्या करतात. उलट मला दोन्हीकडूनही पेट्रोल अलाउन्स भेटतो. पण काय झालं उद्धव, हल्ली ना माझी फार धावपळ व्हायला लागली रे. म्हणून मी असा विचार करतोय की एखादा मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं जा ना, friend in need, friend in need.
नाही, तू नको.
बघ नको तर नको.
अरे असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्या बरोबर राहा.
<laughs> राम एकपत्नी होता ना,
काय हसायला काय झालं रे? प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस. मला आता उषाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार. दाराला आतून कडी लावून घ्या, दात तोडीन तुझे रे.
मग मी नाही लावत जा.
नाही नाही, हे नाही तोडणार. ये.
हा मग लाव.
कसं वाटतंय?
हाय काय नाही काय हे जे वाक्य आहे, 2005 साली हे नाटक थांबलं, आज 2024 आहे, तरी हाय काय नाही काय हे लोकांच्या डोक्यातून काही गेलेलं नाही अजून. ते आजही माझा कुठल्याही नाटकाचा प्रयोग असला आणि हात मी असा वर केला, हाय काय नाही काय हे वाक्य लोकांमधून येतच येतं. गेला माधव कुणीकडे हे नाटक परत येते आणि हे करताना आम्हाला, मला आणि विनयला इतका आनंद होतोय, कारण आमचं हे आवडतं नाटक आहे. मी तर या नाटकावर सेटल झालो या इंडस्ट्रीत. म्हणजे हे नाटक लोकांना आवडते हे कळल्यानंतर आता आपण कुठेही काम करायचं नाही दुसरीकडे, चित्रपट नको, सिरियल नको, असं एक मनात आलं. तेच मी पकडून इतकी वर्ष या नाटकाच्या जोरावर इंडस्ट्रीत आहे. त्यामुळे अतिशय माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तर सर, तुमच्या दोघांची जोडी त्यावेळेला खूप गाजली होती आणि आता सुद्धा खूप गाजणार आहे, तर कसं वाटतं, काय सांगाल याबद्दल?
काय खरं सांगू का, जेन्युअनली हे दोघांची मेहनत आहे की आम्ही अतिशय मन लावून हे नाटक करतो, कारण अतिशय सिरियस केलेली ती चांगली कॉमेडी असं आमचं दोघांचं मत आहे. आम्ही दोघेही आज सुद्धा कुठचाही प्रयोग हा पहिला प्रयोग असाच करतो, त्यामुळेच तर म्हणजे ते लोकांना आवडतंय आणि लोकांचं प्रेम आहे. आणि कुठची गोष्ट करताना तुम्हाला स्वतःला ती आवडली पाहिजे, ते मनापासून आवडल्यामुळेच ते मजा येते करायला.
<laughs>
प्रेक्षकांच्या म्हणजे काय, रिपीट ऑडियन्स हा नॉर्मली कुठच्याही कॉमेडी नाटकाला असतो, पण ह्या नाटकाला जास्तच आहे. म्हणजे खूपदा प्रेक्षकांमधून आमचे डायलॉग येतात आधीच, म्हणजे की आता काय बोलणार आहे, आम्ही बोलायच्या आधी प्रेक्षकच ते डायलॉग बोलतात खूपदा.
हो. कसं आहे, साधारणपणे पोस्टरमधून नाटकाचा विषय काय हे कळायला पाहिजे. त्यामुळे आमचे अक्षर शेडगे जे आहेत त्यांनी अतिशय विचारांती त्यांनी हे पोस्टर्स बनवलेले आहेत. हे असे अनेक पोस्टर्स, अनेक डिझाईन्स त्यांनी बनवलेले आहेत. यात सेतूचा सुद्धा मोठा एक सहभाग आहे. सेतू ॲडव्हर्टायझिंग एजन्सी जी आहे त्यांचाही मोठा सहभाग आहे. स्मृतिगंध त्यांचाही मोठा सहभाग आहे. कारण पोस्टर डिझाईनमधून, पोस्टरच्या एका डिझाईनमधून कळायला पाहिजे की या नाटकाचा विषय काय आहे.
तर वसंत सबनीसांची जी लेखणी आहे, तर तशा प्रकारचे एखादं नाटक किंवा विनोद आता बघायला मिळतोय का किंवा होईल का?
नाही नाही, आता कसं आहे की कंपॅरिझन काय, पाच बोटं सारखी नसतात, हाताची पाच बोटं सारखी नसतात. त्यामुळे सबनीस हे सबनीसच, दळवी साहेब हे दळवी साहेबच, शिरवाडकर हे शिरवाडकरच. त्यांची त्यांची स्वतःची स्टाईल होती, त्या लेखनाची स्टाईल होती. त्या लेखनाच्या स्टाईलमधलं माझ्या मते सबनीसांसाठी आमच्या वाट्याला आलेलं उत्तम नाटक आहे.
अतिशय.
त्यामुळे हॅट्स ऑफ टू सबनीस काका.
कारण पूर्वीसारखं निखळ विनोद आता बघायलाच मिळत नाही. जो पूर्वी होता तो आता कुठेतरी हरवला गेलाय.
ते थोडंसं स्थैर्य पाहिजे, मानसिक स्थैर्य पाहिजे. तर काय, मुळात लिखाण करणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे. म्हणजे 5 वाक्य, 5 पानं लिहिणं, 8 पानं लिहिणं सिरियलची ही गोष्ट वेगळी आहे, पण नाटकाची 100 पानं लिहिणं आणि पहिल्या वाक्यापासून ते शेवटच्या वाक्यापर्यंत एकमेकांचा संबंध कायमस्वरूपी असणं हे फार गरजेचं आहे. हे थोडं स्थैर्य असेल तर आजही तेवढ्या ताकदीचे लेखक आहेत. तर तरी आपण काय म्हणतो, अप्लाय your mind.
आणि कसं आहे, हे नाटक म्हणा, सिरियल म्हणा, बेसिकली रायटर्स मीडिया. म्हणजे जे म्हणतात ना, कुठच्याही दगडाला शेंदूर लावून त्याचा देव होत नाही. मुळात त्याला काहीतरी आकार असावा लागतो वगैरे, आणि तसं जर एखादा आकार काय असेल मग तुम्ही ते नक्कीच फुलवू शकता. खरं म्हणजे सबनीस बिमनीस वगैरे हे लोक एवढे ताकदवान की तुम्हाला वेगळं काय करायची गरजच नाही. त्यांनी लिहिलेले डायलॉग त्या त्या इंटेन्शननी बोला, झालं काम झालं, अर्ध लढाई तिकडेच जिंकलेली असते.
तर नाटकातले पूर्वीच्या नाटकातले काही किस्से, आठवणी सांगाल का?
किस्से म्हणजे एखादा अख्खा दिवस जाईल त्याच्यात, एवढे किस्से आहेत म्हणजे असं वगैरे. म्हणजे पुढचा सांगायचं तर एखाद्या किस्स्यावर आमच्याकडूनच अन्याय होईल, एवढे किस्से आहेत.
त्यांनी प्रेक्षकांना काय सांगाल नाटकाबद्दल? पुन्हा एकदा नाटक येते तर.
काय प्रेक्षक तर खरं पदार्थ वेटिंग आहे, कारण माझ्याकडे प्रशांतकडे नेहमी त्यांची चौकशी असायची, ते नाटक कधी करताय. म्हणजे काय काय जण असं पण सांगणार, अरे माझ्या मुलाला ते नाटक दाखवायचं रे, मुलांनी वगैरे अशी नाटकं बघायला पाहिजे. आणि त्यामुळे जो आधीचा रिपीट कॉल म्हणजे जे आधीचे प्रेक्षक जे आहेत ते तर येणारच, नवीन पण येतील. आणि आमची खात्री आहे की येणारे प्रत्येक जण हा सगळ्या संपूर्ण कुटुंबासह हे नाटक एन्जॉय करेल याची आम्ही खात्री देतो.
त्यामुळे रसिक प्रेक्षकांना एवढीच विनंती करेन की या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग 15 जूनला आहे, दुपारी 4 वाजता, विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी, हे महाराष्ट्रातलं उत्तम नाट्यगृह. आणि याचा शुभारंभाची म्हणजे तिकीट विक्रीचा शुभारंभ हा 1 जूनला सुरू होणार आहे. आणि ह्याची तिकीटं फक्त तिकीट आलं आहे, म्हणजे TICKETALAY या ॲपवरच तुम्हाला मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर हे ॲप डाउनलोड करा आणि 1 जूनला पटकन तिकीट बुक करा. कारण ह्याचं एक कारण महत्त्वाचं असं आहे की प्रत्येक नाट्यगृहात तुम्ही इथे लिहिले त्याप्रमाणे 63 प्रयोग आहेत. त्यामुळे प्रत्येक नाट्यगृहात फार फार तर 2 किंवा 3 प्रयोग होतील जास्तीत जास्त. संपूर्ण महाराष्ट्रात फिरायचं आहे काय आपल्याला, संपूर्ण महाराष्ट्रात आम्हाला फिरायचं आहे.
हो हो, नक्कीच.
त्यामुळे प्रत्येक नाट्यगृहात 2 किंवा 3 त्याच्यापेक्षा जास्त प्रयोग होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तिकीट बुक करा. Thank you.
Thank you.